लासूरच्या घराघरात, लासूरकरच्या मनामनात हॅलो लासूर टीव्ही. आपल्या आसपास घडणाऱ्या चालू घडामोडीवर नजर ठेवण्यासाठी पाहत.
मी निवेदक विनोद बागुल, सर्वांना जय जिनेंद्र, जय महाराष्ट्र. आज आपण आहोत लासूर स्टेशन शहरामध्ये. हॅलो लासूरच्या न्यूजच्या माध्यमातून आपण जर नवीन असत तर आपल्या आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. मी आज खरं तर आपल्या लासूर स्टेशन या ठिकाणी चेतन मनोज मुथा यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्ताने लासूर स्टेशन इथे या ठिकाणी नेत्र तपासणीची शिबिर चालू आहे. आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. बरेच या ठिकाणी आलेले लासूर आणि पंचक्रोशी सर्व गावकरी आपण बघत आहात, हे सुद्धा डोळे तपासणी करण्यासाठी या ठिकाणी आले आहात. आणि या ठिकाणी जी संकल्पना यांनी जी ठेवली मुथा साहेबांनी, तर तुमच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता? चांगली संकल्पना आहे का काय?
चांगली संकल्पना आहे.
आणि मग आणखी डोळे तपासणीसाठी आज पूर्ण गावकरी आले, तुम्ही पण आज इथे,
हा, डोळे तपासासाठी आलो.
आपलं नाव काय?
दत्तू किसन नरोडे, राहणार दायगाव.
हे बघा, दायगावरून खास यातून लोक आलेले आहेत. आहात या ठिकाणी लाईन लागलेली आहे. सकाळपासून साधारणतः दहा वाजेपासून इथं महिला थांबलेल्या आहेत. आणि या ठिकाणी आपण या ठिकाणी अमोल जी यांच्यासोबत आपण चर्चा करूया. अमोलजी, आपण काय सांगू शकता? त्या चांगली यांनी जी आज आपल्या मुलाच्या पुणे स्पर्धा निमित्ताने हा चांगला संकल्प उचलला आहे, तुमची काय प्रतिक्रिया असणार याच्याबद्दल?
नाही, सर्वप्रथम मी आमचे मित्रच म्हणायला हरकत नाही, चेतन भैया यांचा मागच्या वर्षी त्यांच्यावर पुण्य काम करताना, समाजाचं काम करताना काळाचा घाला झाला व त्यांचा दुर्दैवी याच्यामध्ये तो झाला. सर्वप्रथम मी माझ्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने व सावंगी ग्रुप ग्रामपंचायतच्या वतीने मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्याच विचार म्हणजे त्यांच्यामध्ये सामाजिक कार्य एवढं होतं, समाजासाठी ते खूप कार्य करायचं. त्यांचाच वसा म्हणजे आपल्या आई वडिलांच्या, आजोबांच्या यांचा विचार घेऊन ते सामाजिक कार्य आणि सामा समाजाचं काम करायचे. त्याचाच म्हणजे वडिलांचा प्रादुर्भाव असल्यामुळे सगळ्या गोष्टी ते करत होते, पण त्यांचा असा दुर्दैवी अंत झाला. त्याच्याच एक स्मरण म्हणून त्यांच्या वडिलांनी, परिवारांनी आज या ठिकाणी हे सामाजिक दायित्व म्हणून आज हा कॅम्प आयोजित केलेला आहे. त्याच्यातून चेतन भैयाच्याच रूपाने या ठिकाणी गोरगरिबाची या ठिकाणी सेवा होणार आहे और त्यांची आठवण म्हणून त्यांच्या या ठिकाणी.
सगळ्या गावकरी पंचक्रोशीतील या ठिकाणी आलेल्या आहेत. खरं तर खूप सुंदरची संकल्पना आणि खरं तर गोरगरीबची सेवा करणं हा खरं तर मुथा परिवाराने चांगली संकल्पना या ठिकाणी मांडलेली आहे. आणि ही संकल्पना आपण पंचक्रोशीतील गावकऱ्यांनी यांच्याकडनं काही शिकावं. कॅमेरामॅन साळवे, अँकर विनोद बागुल, हॅलो लासूर चॅनल. धन्यवाद.